गुणवंत विद्यार्थ्यांचा चंदगड तालुका बेळगाव संघटनेतर्फे गौरव. दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थी, चार्टर्ड अकाउंटंट आणि मिस बेळगावचा सन्मान. आमदार शिवाजी पाटील आणि महापौर मंगेश पवार यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन.
चंदगड तालुका बेळगाव रहिवाशी संघटना आणि चंदगड मल्टीपर्पज सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी व बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शानभाग हॉल, बोगार वेस, बेळगाव येथे उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार शिवाजी शट्टुप्पा पाटील आणि बेळगावचे महापौर मंगेश नारायण पवार उपस्थित होते. आपल्या भाषणात आमदार पाटील म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्राशन करणारा विद्यार्थी जीवनात निश्चित यशस्वी होतो. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महापौर मंगेश पवार यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलच्या अतिरेकी वापरापासून दूर राहून अभ्यासात सातत्य ठेवण्याचा सल्ला दिला. अडचणी येतातच, पण स्वतःवर विश्वास ठेवल्यास यश मिळते, असे ते म्हणाले. संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक एम के पाटील यांनी प्रास्ताविक करत विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे मार्गदर्शन केले. विशेष औचित्य साधत चार्टर्ड अकाउंट झालेल्या तुकेश शंकर पाटील व स्वप्नील वसंत पाटील तसेच मिस बेळगाव विजेती अनुष्का पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सत्तर गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी बी पाटील यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष अशोक थोरात यांनी मानले. कार्यक्रमास P C Patil, M J Patil Kalkundri, संघटनेचे पदाधिकारी, संस्थेचे सभासद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.